झुकल्यानं नातं अजून घट्ट होत असेल तर हमखास झुका, पण दरवेळी तुम्हालाच झुकावं लागत असेल तर थांबा. स्वतःच्या स्वप्नांसाठी स्वतः झटायचं असतं, कारण ह्या जगात मदत करणारे काही वेळेनंतर उपकाराची भाषा बोलू लागतात. कुणी ढकलून देईपर्यंत कुणाच्या दारात उभं राहू नका. मान सन्मान त्यांचाच जे आपल्याला बरोबरीनं घेऊन सोबत चालतात. बंद केलं मी त्या लोकांसोबत बोलणं ज्यांना नात्यापेक्षा स्वतःचा अहंकार जास्त महत्त्वाचा वाटतो. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं कारण असतं. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पाणवठे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात. दुसऱ्यांसाठी स्वतःला कधीच बदलायचं नाही. ज्याला आपण पसंत असू तो थोडंसं ॲडजस्ट पण करेल. मीही चुकू शकतो हे एकदा मान्य केलं की पुष्कळसे वाद आणि विरोध कमी होतात. शाळेत असताना सरांनी शिकवलं, एखादी रेषा न पुसता छोटी करायची असेल तर तिच्याखाली तिच्यापेक्षा मोठी रेषा काढा. खूपच अर्थपूर्ण शिकवण होती. आयुष्यालाही ही शिकवण लागू होते. कुणापेक्षा मोठं व्हायचं असेल तर त्याच्या चांगलेपणावर शिंतोडे उडवून नाही, तर त्याचा कमीपणा दाखवून नाही, तर त्याच्यापेक्षाही मोठं चांगलं काम करूनच मोठं व्हायचं. रात्र सकाळची वाट पाहत नाही, सुगंध हवामानाची वाट पाहत नाही. जे काही सुख मिळेल त्याचा उपभोग घ्या, कारण आयुष्य वेळेची वाट पाहत नाही. डाव खेळता येणंसुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चालत असतो आणि आपण नाती सांभाळत राहतो. ज्यामुळं भांडणं सुरू होतात अशी महत्त्वाची दोन कारणं. पुरुषाला असं वाटतं की स्त्री त्याचा दृष्टिकोन धुडकावून लावते आणि पुरुष ज्या पद्धतीनं तिच्याशी बोलतो ती पद्धत तिला आवडत नाही. कितीही नालायक माणूस असला तरी जोडून ठेवा, कारण सगळ्याच ठिकाणी शहाण्या माणसांची गरज नसते. कधीकधी शांतच राहणं खूप गरजेचं असतं. आयुष्याकडे सगळ्याच प्रश्नांची उत्तरं मागायची नसतात, कारण ओंजळीत पाणी तर पकडू शकतो पण टिकवून नाही ठेवू शकत.